मित्रांनो, आपण करंजे भागशाळा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी दुसरा लॅबचा आरोप तर झाल्यानंतर आपण ते पाहिलंच. आता दुसरा आरोप केला होता ग्रामस्थांनी की या ठिकाणी जी कॉम्प्युटर लॅब आहे ती फक्त नावापुरतीच आहे का? तर आपण आता आहोत संगणक कक्षाच्या बाहेर आणि आपण आता संगणक कक्षामध्ये जाऊन नक्की रियालिटी काय आहे ते तपासणार आहोत. अं, स- या ठिकाणी बटन सापडत, बटन बटन. हा सर, हे कॉम्प्युटर चालू आहेत का बंद आहेत का? अलीकडे या ना. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यातून, ह्या कॉम्प्युटरवर देखील पूर्ण धूळ साठलेली आहे. हा हा कचरा तुम्ही पाहू शकता. कॅमेरामन सर, आवाज कमी करा. हा कचरा आहे कॉम्प्युटर लॅब मधला. हे कॉम्प्युटर लॅब आपण अ, चालू आहे का बंद आहे ते सरांकडून आता जाणून घेणार आहोत. आणि ह्या कॉम्प्युटर लॅबमध्ये नक्की कोण शिक्षक आहेत शिकवायला ते देखील आपण तपासणार आहोत. नक्की हे कॉम्प्युटर लॅबच आहे का? हे खरं तर दिसताना तरी कॉम्प्युटर लॅब आहे असं दिसत नाही, कारण या ठिकाणी सर्व कचरा आहे शाळेत ह्या कॉम्प्युटर लॅबमध्ये. आणि जसं आपण घरामध्ये एखाद्या खोलीमध्ये पडझडीचं साहित्य जसं ज्या पद्धतीने आपण टाकून देतो त्या पद्धतीने या ठिकाणी बरंचसं साहित्य जे कदाचित युजेबल नसेल ते साहित्य या ठिकाणी टाकलेलं दिसतंय. आणि ही कॉम्प्युटर लॅब चालू आहे का बंद आहे हा फार दूरचा विषय आहे. पण या ठिकाणी कॉम्प्युटरच्या समोर विद्यार्थ्यांना बसायला जी खुर्ची पाहिजे, जो स्टूल पाहिजे तो देखील या ठिकाणी उपलब्ध नाही. आता मी मगाशी तुम्हाला एक कॉम्प्युटर दाखवला की ज्याच्यामध्ये अं, सर्व धूळ होती. कॅमेरामॅनला मी विनंती करतो अलीकडे या थोडंसं. मी थोडंसं कॅमेरा घेतो आणि तुम्हाला दाखवतो. कॉम्प्युटर लॅब जे आहे त्याची खिडकी उघडली मी आता पहा, आणि खिडकीच्या आतमध्ये हा अशा प्रकारे जाळ्या झाल्यात आणि हा संपूर्ण कचरा आहे. खरं तर हे कुठंतरी विद्यार्थ्यांच्या देखील आरोग्याशी हे शाळा प्रशासन खेळतंय का आणि संबंधित शिक्षण विभाग नक्की काय करतंय हा देखील या ठिकाणी फार मोठा प्रश्न आहे. शिक्षण विभागाचं लक्ष नाही का? काही तर कोणी येतच नाही. पूर्ण ह्या जे मॉनिटर आहेत या मॉनिटरवरती पूर्ण या मॉनिटरवरती या ठिकाणी धूळ साठलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. मांस आहेत हे कुठं जोडलेले नाहीत, हे असेच बंद करून आपले अ, खाली टाकलेले आहेत. काही ठिकाणचे काही ठिकाणचे जोडलेले आहेत, काही ठिकाणी कीबोर्ड उलटे सुलटे पडलेले आहेत. या ठिकाणी इंटरनेटची सुविधा आहे का हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. एकंदरीत पाहता इंटरनेटची सुविधा या ठिकाणी दिसत नाहीये. आपण सरांना विचारू. सर नमस्कार. आता कॉम्प्युटर लॅबची परिस्थिती सर पाहिली, ही कॉम्प्युटर लॅब जी आहे, कॉम्प्युटर लॅब ही चालू आहे का?
आता कॉम्प्युटर लॅब मी शिक्षक विज्ञानाचा आहे, त्याच्यामुळे कॉम्प्युटरचे चालू नाहीतच, म्हणजे आता चालू नाहीतच कॉम्प्युटर.
ठीक आहे
पण ही आपल्या गावचे सरपंच श्रीयुत भाऊ
सर, हे आपण हे बोलू, हे नक्की बोलू आपण.
हं.
आता ही कॉम्प्युटर लॅब आहे, जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा कॉम्प्युटर आहेत आणि हे बंद आहेत सर. हे किती वर्षापासून बंद आहेत?
आता माझी बदली गेल्या वर्षी झाली, मला काय त्याचं सांगता येणार नाही.
बर बर तुम्ही ज्या वेळेस गेल्या वर्षी आला, गेल्या वर्षीपासून हे कॉम्प्युटर बंद आहेत का मग?
हां, बंद आहे.
म्हणजे गेल्या एक वर्षापासून हे कॉम्प्युटर बंद आहेत. या ठिकाणी सर इथं ह्या कॉम्प्युटरला इंटरनेट कनेक्शन दिसत नाही.
नाही, इंटरनेट कनेक्शन नाहीच आहे.
मग इंटरनेटचं कनेक्शन नसल्यामुळं बंद आहेत का ह्या कॉम्प्युटरचा प्रॉब्लेम आहे म्हणून ते बंद आहेत?
सर, कॉम्प्युटरचा मी शिक्षक नाही, त्यामुळं मला हे कॉम्प्युटर सांगता येणार ना.
नाही नाही, एक शिक्षक म्हणून, या शाळेचा शिक्षक म्हणून हे नक्कीच तुम्हाला माहीत असणार ना.
हां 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 बरोबर
तुम्ही ठीक आहे, तुम्ही या विषयाचे शिक्षक नाही इथपर्यंत ठीक आहे, पण आज शाळेचे मुख्याध्यापक काही कारणास्तव रजेवरती आहेत असं मला समजलं आणि तो चार्ज आज तुमच्याकडे आहे. मग या शाळेचा चार्ज तुमच्याकडे आहे, या शाळेत गेल्या एक वर्षापासून तुम्ही शिकवताय आणि या शाळेचे एक शिक्षक म्हणून ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं खरं तर गरजेची आहे.
बरोबर, गरजे गरजेचं
तर मग हे इंटरनेट नाही म्हणून हे कॉम्प्युटर बंद आहेत का हे कॉम्प्युटरच खराब आहे?
आहे. कॉम्प्युटर इंटरनेट नाही म्हणून बंद नाहीत, पण ते चालू केले नाहीत आणि त्याला शिक्षक पण पाहिजे. तो शिक्षक. आणि दुसरी गोष्ट, ह्याचे जे संगणकाचे जे तास आहेत ते संगणकाचे तास आता दहावीला ते नववी दहावीला संगणक हा विषय नाही. आता जलसुरक्षा आणि संरक्षण हा असा विषय. पूर्वी I C T हा विषय होता, तो I I C T हा विषय होता, तो I C T विषय बंद झाला.
I T C आपला पण पाचवी ते आठवी पर्यंत कॉम्प्युटरचा क्लास आहे ना सर?
आहे आहे ना, आहे आहे ना, अगदी बरोबर आहे तुम्ही जे सांगताय
मग जर हे कॉम्प्युटर गेल्या कित्येक वर्षापासून बंद आहेत हे सांगण्यासाठी शिक्षक या ठिकाणी उपलब्ध नाही, पण हे शिक्षक जे होळकर सर आहेत आपल्या समवेत, हे गेल्या एक वर्षापासून या शाळेत आहेत.
ते नाही मी सांगू शकत नाही.
खरं तर प्रशासनाने प्रशासनाने देखील सरांवरती कुठला दबाव नाही आणला पाहिजे, कारण सरांनी जे रियालिटी आहे, जे सत्य आहे ते सरांनी खरं आहे ते सांगितले. जरी सरांनी खोटं सांगण्याचा प्रयत्न केला असता तरी आपण नक्कीच ते कॉम्प्युटर चालू आहेत का तर दोन वर्गातले विद्यार्थी आणून आपण त्या कॉम्प्युटरवरती बसवून ते कॉम्प्युटर चालू आहेत का हे आपण याची खात्री नक्की केली असती.
सर
पण सरांच्या सांगण्यावरून असं एकंदरीत वाटते की गेल्या एक वर्षापासून तर हे कॉम्प्युटर बंदच आहेत. मुळात या ठिकाणी कॉम्प्युटर चालवण्यासाठी इंटरनेटचं कनेक्शनच नाही. आणि मागच्या बाईटमध्ये आपल्या आपण सांगितलं की हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिला की कॉम्प्युटर शिकवायसाठी शिक्षक पाहिजे, तो शिक्षकच शाळेत उपलब्ध नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे खरं तर. आपण मागच्या बाईटमध्ये विज्ञान प्रयोगशाळा लॅबची बाईट केली होती, त्यामध्ये आपल्याला सरांनी सांगितलं होतं की आम्ही टी व्हीवरती त्यांना जे आहे लॅबचं वगैरे काय एक्सप्लेनेशन ते टी व्हीवरती मुलांना शिकवतो, नववी दहावीच्या मुलांना.
एक्सप्लेनेशन
तर हा तो टी व्ही आहे आणि हा टी व्ही मला वाटते ग्रामपंचायत मधून तुम्हाला भेटला आहे.
सगळंच पाचवी ते दहावी. हां, सांगतो मी ज्यावेळेस तिथं आलो गेल्या वर्षी त्यावेळेस थोडंसं मला अपेक्षा होती की मुलांना या संगणकाच्या किंवा टी व्हीच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे डिजिटल इंडिया, आप आपण डिजिटल डिजिटल इंडियामध्ये वावरतो आहे. मुलांना समजा मला भूकंप शिकवायचा आहे किंवा मला एखादं फ्लड शिकवायचं आहे, म्हणजे पूर आलेलं शिकवायचं आहे, तर मला ते इथंच प्रत्यक्षात दाखवता येतं. आता प्रयोगाच्या बाबतीत म्हटलं तर आपल्या डोळ्यामध्ये भिंग आहे, हे भिंग मी प्रयोगशाळेत नाही दाखवू शकत, पण याच्यामध्ये डोळ्याची सगळी रचना, कानाची रचना, हृदयाची रचना, आपल्या मेंदूची रचना, frontal brain, middle brain, postal brain, हे इथं मी अगदी क्लिअरपणे दाखवू शकतो आणि तो मला आत्मविश्वास आहे. आणि तो मी ज्या ज्या शाळेत मी गेलो त्या त्या शाळेमध्ये तिथं दाखवायचो, प्रयोगशाळेत तो भाग दाखवायचो आणि त्याचं स्पष्टीकरण
म्हणजे तुम्ही याच्या अगोदर सुद्धा सोमेश्वर कारखान्याच्या इतर भागशाळांमध्ये होता, मग त्या ठिकाणी सुद्धा प्रयोग साहित्य नाही का मग?
होतं. नाही, प्रयोगशाळेत तर होतच ना, परंतु कसं होतं, जे आहे ते दाखवायचं तिथं, पण तिथं दाखवून त्याचं स्पष्टीकरण आणि एक्सप्लेनेशन मला इथं दाखवणं सोपं जातं.
बरं बरं, शंभर टक्के. पण सर कुठंतरी मला असं वाटतं की तुम्ही ते दाखवताय, ठीक आहे, डिजिटल युग आहे, शंभर टक्के बरोबर आहे, पण कुठंतरी ते स्वतः प्रात्यक्षिक करणं शंभर टक्के आणि त्यासाठी ते सगळं साहित्य असणं खरं तर त्या अर्थाने गरजेचं आहे.
त्याच्यामुळं माझा हम्म. हम्म. मुलांनी केलं पाहिजे. अगदी बरोबर. आता ते सांगतो, ते त्याचं बी सांगतो, त्याचं सांग सांग एक मिनिट, एक मिनिट सांगतो,
आता खरं हा आपला विषय पहिल्या भागामध्ये झालाय सर, सायन्स लॅबचा.
थांबा एक मिनिट, मला बी बोलायचं.
ठीक आहे, सरांना थोडंसं बोलायचं आहे, दोन मिनिटं आपण सरांचं ऐकू.
अं, तर लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर, मुलांच्या हातून हे प्रॅक्टिकल झालं पाहिजे. प्रात्यक्षिक म्हणजे मुलांच्या हातून झालं पाहिजे. आत्ता काय झालंय, आपण जे पूर्वीचं शिक्षण होतं ते ज्ञानात्मक शिक्षण होतं, आपण ज्ञान द्यायचं आणि ते त्यांनी नुसतं ऐकायचं बघायचं.
बरोबर
आताचंच जे शिक्षण आहे ते कौशल्य शिक्षण आहे. मग आम्ही प्रॅक्टिकल करत असताना मुलांना काय सांगतो किंवा आता मुलं फुलांचे भाग आहेत, मग हे फुलांच्यामध्ये नर भाग आणि मादी भाग असे दोन भाग आहेत.
बरोबर
मग मुलांना आम्ही सांगत असतो की हे असं असं मी ती मला टी व्हीत दाखवलेलं आहे. आता फुलं तुमच्या घरी वेगवेगळी फुलं आहेत, तुम्ही घरून उद्या येताना मला ती फुलं, त्या फुलांचे भाग आणि तुम्ही ते दाखवायचे की हे याच्यामधले हे हे भाग नर भाग आहेत आणि हे मादी भाग आहेत.
बरोबर
किंवा वेगवेगळ्या पद्धतीने समजा एखादं हृदय असेल, फुफ्फुस असेल, तर तुम्ही मला वर्गात आल्यावर मॉडेलमध्ये दाखवायचं आहे की जे मी तुम्हाला टी व्हीत शिकवलं आहे.
असा माझा शिकवण्याचा पद्धत आहे. आणि त्याच्यामुळं माझा निकाल इथून पाठीमागं बी चांगला लागला होता आणि गेल्या वर्षीसुद्धा निकाल माझा तसे पन्नास पंचावन्न टक्के लागला असता तर मी आज
दहावीचा निकाल गेल्या वर्षी सर किती टक्के लागला?
सत्याहत्तर टक्के, सॉरी सॉरी एकोणऐंशी टक्के.
सत्याहत्तर टक्के निकाल लागला, एकोणऐंशी चांगला निकाल आहे. सर एक दुसरा प्रश्न विचारतो, ही रूम शेवट कधी झाडलेली आहे काय सांगू शकता का त्याबद्दल?
नाही सांगू शकत आता का एकच आहे.
शाळेत शिपाई किती आहेत या? मग झाड लोट कोण करतं शाळेची?
एक पाटोळे म्हणून एक कर्मचारी आहे, दिलीप पाटोळे म्हणून, खाजगी कर्मचारी, ते संस्थेनेच दिलेला माणूस.
म्हणजे खाजगी कर्मचारी कोण कोणी ठेवलेत? अच्छा, मग ते झाडलोट करत नाहीत का?
आता हे कसं आहे, त्याचं नियोजन करणं आपलं काम नाही ना, माझं काम नाही ना ते.
नाही सर, ऐका सर, आता ऐका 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 एक एक नाही सर, तुमचं काम नाही, पण ह्या शाळेचे तुम्ही आत प्रमुख आहात आणि तुम्ही कुटुंब प्रमुख आहे, मग आपलं घर इतकं सर अस्वच्छ असू शकत नाही.
नाही,
हे अस्वच्छ आहे तुम्हाला दिसत नाही का? म्हणजे हे झाडलं पाहिजे सर.
मान्य आहे, मान्य आहे.
कुठंतरी मुलांच्या आरोग्याशी देखील आपण खेळतोय, ह्या घाणीमुळं त्रास होऊ शकतो ना मुलांना देखील.
आणि काय होतं सर, बरोबर बरोबरच आहे,
बरं, मुलांनाच नाही, तुम्ही देखील या ठिकाणी वावर करताय, तुम्हाला देखील याचा त्रास होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे. पण तो कधी कधी काय होतं, तो माल दिलीप पाटोळे आहेत का नाही, ते भातासाठी त्यांची भात शिजवण्यासाठी त्यांची मंडळी आणि ते इथे नियुक्त केलेले आहेत. पण मीच आम्हीच काय करतो, मी स्वतः त्यांना काही पैसे देतो आणि त्यांना त्यांच्याकडून करून घेतो. पण थोडंसं वेळो अगदी वेळोवेळी होईल असं नाही, असं पण लक्षात. मी प्रयोगशाळा स्वच्छ करून घेतो, पण एकच व्यक्ती आहे आणि त्याच्यावरती ते ताण त्यांना सहन होत नाही.
एकंदरीत ग्रामस्थांनी कॉम्प्युटर लॅबबद्दल जे आरोप केले होते ते देखील सत्य निघाले आहेत. कॉम्प्युटर तर आहेत, मात्र ते कॉम्प्युटर चालू अवस्थेत नाहीत. त्या ठिकाणी कुठलीही इंटरनर इंटरनेटची सुविधा उपलब्ध नाही. मुलांना बसण्यासाठी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची खुर्ची अवेलेबल नाही आणि कॉम्प्युटर लॅबच्या टेबलवरती, कॉम्प्युटरवरती आणि जवळपास त्या संगणक कक्ष जो आहे त्या संगणक कक्षामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे, हे आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहिलं. त्यामुळं ग्रामस्थांचा जो आक्षेप आहे की आमच्या मुलांना योग्य शिक्षण दिलं जात नाही, ते शंभर टक्के कुठेतरी सत्य होताना दिसतंय. कारखाना प्रशासनाकडून खऱ्या अर्थानं चेअर कारखान्याचे चेअरमन असतील, संचालक मंडळ असेल, कारखान्याच्या शिक्षण संस्थेचे सचिव असतील, यांच्याकडून खऱ्या अर्थानं कुठंतरी करंजे भाग शाळेवरती अन्याय केला जातोय, हे आजच्या आमच्या रियालिटी चेकमध्ये समोर आलं.